बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाली. या घटनेनंतर राज्यात मोठी खळबळ उडाली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत या घटनेतील मास्टरमाइंड कोणीही असो त्याला सोडणार नाही असं आश्वासन अजित पवार यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दिले. अजित पवारांच्या समोर धनंजय मुंडेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. त्यानंतर आज पुन्हा अजित पवारांनी इशारा बारामतीत दिलाय की कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण आरोपीला सोडणार नाही असा इशारा त्यांनी बारामतीत दिलाय. पवार म्हणालेत, बीडमध्ये जी घटना घडली त्याची क्रूरपणे हत्या केली, त्यांना भेटण्यासाठी गेलो, काही झालं तर त्यांचा मास्टरमाइंड कोणीही असला तर त्याला सोडणार नाही, कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. सिव्हिल सर्जन म्हणाला, पोस्टमार्टम करताना इतकी वाईट केस कधीच बघितली नाही, अशा घटनेनं आम्हाला शर्मेनं मान खाली जाते. या नालायकांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय सोडायचं नाही, फास्ट ट्रॅकवर केस चालवण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. अजित पवार म्हणाले, राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही, आपण विचारावर ठाम आहोत, आपण भाजपसोबत असलो तरी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने काम करू, संघर्ष करणं हा राष्ट्रवादीचा धर्म आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडल्या त्यामुळे मिरवणूक रद्द केली, साधेपणानं कार्यक्रम घेतलाय. बारामतीचा विकास हाच आपला ध्यास आहे. पुढच्या 5 वर्षात देशात पहिला नंबर न्यायचा आहे. बऱ्याच लोकांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली होती, संविधानाच्या बाबतीत काही फेक नेरेटिव्ह करण्याचं काम केलं. सुरेश धस यांनी पुन्हा गंभीर आरोप करत मुख्य आरोपीच्या अटकेची मागणी केली. तर दुसरीकडे अजित पवारांनी मस्साजोग गावात जाऊन भेट घेतली. तेथे अजित पवारांच्या समोर धनंजय मुंडेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही झाली.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST स्टँडसमोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.